बैठक नव्हती आमची काल मान्य सीएम साहेबांची भेट होऊ शकली होती आणि म्हणून आम्ही सहज भेटायसाठी आलो आणि साहेब आता दिल्लीला जाणार आहे दुपार नंतर साहेबांची चर्चा केली त्याच्यापेक्षा वेगळं काय नाही बैठक वगैरे असं काही नव्हतं नाही चर्चा झाली नाही आम्ही तो विषय हे बघा शिवसेना हा पक्ष शिस्तबद्ध पक्ष आहे वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी दिगे साहेबांनी आम्हाला पक्ष शिस्त शिकवलेली आहे आणि आमच्या पहिल्या आमदारांच्या बैठकीमध्ये आम्ही पक्षाचे सगळे अधिकार हे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेबांनी दिले आहेत त्यामुळे ते निर्णय घेतील आणि काल पक्षाची भूमिका महायुतीतले एक मुख्य घटक पक्ष म्हणून शिवसेनेची भूमिका माननीय एकनाथ साहेबांनी काल पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केलेली आहे जी साहेबांनी मागणी होती आता हे कसं आहे समाजामधनं आता मराठा समाज असेल किंवा इतर समाज असेल माननीय शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जे त्यांच्या मराठा समाजाचे विशेषतः प्रश्न सुटले नव्हते ते प्रश्न मागच्या दोन अडीच वर्षामध्ये या ठिकाणी आपण सोडवले खूप सवलती दिल्या मराठा समाजाला दिल्या सकल माथन समाजाला दिल्या ओबीसी समाजाला दिल्या साहेबांनी कुठलाही घटक मान्य साहेबांनी त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकिर्दीमध्ये वंचित राहू दिला नाही ठेवला नाही सरळ हातानं सगळ्यांना या ठिकाणी त्यांनी दिलं त्यामुळे प्रत्येक प्रत्येकाला वाटणं साहजिक आहे त्याप्रमाणे जर अशी चर्चा असेल तर ती लोकांना लोकांसाठी ज्या नेत्यानं केलंय अनेक वर्ष न झालेले प्रश्न सोडवले त्यामुळे जो ती आपलेपणाची भावना निर्णय सोडलेला काल माननीय शिंदे साहेबांनी जी भूमिका स्पष्ट केली पत्रकार परिषद घेऊन याच निवासस्थानामधलं ती पक्षाची भूमिका आहे महानगरपालिका निवडणुका महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर त्या दृष्टीनं शिंदे साहेबांचा चेहरा किती महत्वाचा ठरतो आणि ही देखील चर्चा या मी सांगितलं ना आपल्याला या संदर्भामध्ये सर्व अधिकार हे माननीय शिंदे साहेबांना आहेत पक्षाचे आमच्या आमच्या पक्षाचे त्यामुळं शिवसेनेमध्ये काय निर्णय घ्यायचे कशा पद्धतीनं पुढची वाटचाल करायची आणि कशा पद्धतीनं संघटना पक्ष अधिक मजबूत करायचा याबाबतीत माननीय शिंदेसाहेब जे धोरण ठरवतील शिंदेसाहेब ज्याप्रमाणे पुढची कार्यवाही करायला आम्हाला सगळ्यांना सांगतील त्याप्रमाणे पक्ष अधिक मजबूत करायचं काम मान्य साहेबांच्या नेतृत्वाखाली ने केवळ मुंबईतच नाही महाराष्ट्रामध्ये आम्ही